चला, आज आपण वार्ड नंबर सोळामध्ये आलेलो आहोत. आज आपण ग्राउंड रिपोर्टिंग करत आहे की या एरियात कोणता नेता जिंकून येऊ शकतो त्याच्याबद्दल. आपण इकडे आलो आहे वार्ड नंबर सोळामध्ये. अं, ताई, तुमचं नाव काय आहे?
माझं नाव प्रतीक्षा हंसराज डेमरे.
अं, तुम्ही या एरियात किती वर्षापासून राहत आहे?
मी दोन हजार पंधरामध्ये इथं आलेली आहे.
दोन हजार पंधरा म्हणजे म्हणजे तुम्ही सात आठ वर्ष झाले, दहा वर्ष झालेच तुम्ही इथं राहत आहे. अं, तर या आता जे निवडणूक आहे त्याच्यामध्ये खूप सारे ने नेते उभे आहेत, तर त्याच्यामध्ये तुमचा कोणता न- तुम्हाला वाटते की नगरसेवक यायला पाहिजे?
जितेंद्र चांदूरकर भाऊ.
अं, का बरं जितू भाऊच?
जेव्हा आम्ही इथं आलो होतो तेव्हा खूप साऱ्या समस्या होत्या. आमच्यासाठी गटर नव्हतं, आमच्यासाठी पाण्याच्या पण व्यवस्था नव्हत्या, आमच्या मुलांना मागच्या साईडला जायसाठी रोड नव्हता. तेव्हा आम्हाला जितू भाऊनी खूप सारी मदत केली. आणि आर्थिक मी सुद्धा एक व्यवसाय करते, मी एक टेलर आहे. जेव्हा कोरोनामध्ये मला खूप गरज होती तेव्हा सुद्धा मला दादांनी खूप गरज मदत केली.
अच्छा, म्हणजे दादा ह- ह- हमेशा तुमच्यासाठी, या लोकांसाठी अवेलेबल राहतो असं तुमचं मत आहे.
हो, असावाच आणि समोर पण असलाच पाहिजे.
अच्छा, तर तुमच्या तुमच्या मते म्हणजे जो भावी नगरसेवक राहील त्याच्याकडून काय अपेक्षा आहे तुमच्या?
हं. भाऊकडनं अपेक्षा ही आहे की भाऊंनी जे आम्हाला आतापर्यंत मदत केली तसंच आमच्या मागे भाऊ राहायला पाहिजे.
म्हणजे तुमच्या मते भाऊला कोणी कॉम्पिटिशन देऊ शकतो?
आमच्यामध्ये तरी नाही, आमच्या लॅआउटमधून तरी आमच्या भाऊला कोणी कॉम्पिटिशन देऊ शकत
म्हणजे प्रभाग सोळा मधून कोणाची हवा आहे असं म्हणू शकतो आपण?
नाही. नाही, आमचा भाऊ आमचा भाऊ जितेंद्र भाऊ वन्स.
जितू भाऊ वन साईड.